नमस्कार प्रेक्षकांनो, सर्वांची लाडकी आणि अव्वल स्थानावर असणारे स्टार प्रवाहावरील आज देखील प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यात आणि TRPच्या यादीत अव्वल स्थानावर पाय रोवून उभी आहे. स्टार प्रवाहावरील सर्वच मालिका अगदी उत्तमरित्या प्रेक्षकांचे मनोरंजन करताना आपल्याला दिसत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ही देखील TRPच्या यादीत पाठोपाठ आहे. कला आणि अद्वैतची जोडी आजही खूप प्रसिद्ध होताना आपल्याला दिसते. तर आता यातील सगळं पात्र घराघरात जाऊन पोहोचले आहे. सर्वांना अगदी भरभरून प्रेम मिळते. ही मालिका तेरी मेरी दुनिया या हिंदी मालिकेचा रिमेक आहे. पण आता या मालिकेचा शेवट कसा होणार आहे आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर तुम्हाला ही मालिका आवडत असेल आणि या मालिकेचा शेवट कसा होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. तर आता आपण पाहिलंच आहे की लग्नामध्ये गोंधळ झालेला असतो, त्याच्यामुळे कलावर बरेचसे घरातील मंडळी नाराज असतात असं पाहायला मिळतंय. परंतु पुढे जाऊन अद्वैतला देखील समजतं की कला ही खरी आहे आणि ती कधीच कुणाचा वाईट विचार देखील करणार नाही. त्यामुळे तो तिची बाजू घ्यायला लागतो. एवढंच काय तर तो खूप सारे प्रयत्न करतो कलाच्या साईडने राहायचा. आणि आता मालिका ही लवकरच बंद होणार आहे हे तुम्हाला मी आत्ताच सांगते. आता कलाची बहीण नैना कटकारस्थान करून कलाला घरातून बाहेर काढणार आहे आणि हे सगळं आजोबांना कळणार आहे. त्यामुळे आता हे सगळं सत्य समजल्यामुळे नैनाला काहीच सुचत नाही आणि ती प्लॅन करून आजोबांना संपवायचा असा ती प्रयत्न करते. तिचं आजोबांच्या मृत्यूला जो जबाबदार म्हणजे शांतनुला वाटतं की.